पुणे जिल्ह्याचे प्रसिद्ध रॅपर सम्राट पोहोचले तुळशीबागमध्ये मानाच्या चौथा गणपतीचे दर्शन घ्यायला. अहिल्यानगरचे खासदार माननीय निलेश लंके पोहोचले पुण्यातील फेमस कर्जत वडापाव खायला. बातम्या परत ऐकू, तुम्ही आधी हा विषय ऐका. आज रात्री 12 वाजताच आमची सवारी निघाली पुण्याचे गणपती बघायला. म्हणलं दिवसा तर मरणाची गर्दी असते, त्यामुळे चला आपण जरा रात्री जाऊन पाया पडावं. पण तिथं गेल्यावर कळालं दिवसापेक्षा डबल गर्दी तर रात्रीच होती. गेल्या गेल्या आपण गेलो मानाचा पहिला गणपतीला, म्हणजेच कसबा गणपतीला. पोलिसांना सुद्धा हँडल होण्या इतकी गर्दी झाली इथं. मग काय, लांबूनच दर्शन घेऊन आपण आलो दगडूशेठ गणपतीला. मग तिथे ऍज युजल गर्दी होती. मग त्यांचं दर्शन घेऊन आपण गेलो तुळशीबागेत. रे बाबो, इथली गर्दी असली खतरनाक होती भाई, काय सांगू तुम्हाला. तुम्ही तर बघा इथं फक्त या व्हिडिओमध्ये. आणि त्यातली त्यात तिथं आज सम्राट आला होता. डॉन म्हणतात डॉन. इथं मी मनाने एक सुद्धा पाऊल नाही टाकलं, गर्दी ऑटोमॅटिकच ढकलत होती. मग कसं तरी दर्शन घेऊन मी आपल्या आपल्या एका कडेला येऊन थांबलो बाबा. लई चेंबाचेंबी चालू होती आतमध्ये. मग तुळशीबागेतून आपण गेलो जिलब्या मारुती गणपतीला. जिलब्या मारुती गणपतीला 12 ज्योतिर्लिंगची प्रतिकृती केली होती. तुम्ही फक्त ही लाईन बघा, लाईन. 12 ज्योतिर्लिंग प्रतिकृती बघायला इतकी मोठी लाईन थांबली. आज सगळीकडची गर्दी बघून एवढं तर कळालं भाई, पुण्यात रात्रीच्या वेळी गणपती बघायला कधीच नाही जायचं. आम्ही तर आपला आपला सगळे मानाचे गणपती करून बाहेर आलो बाबा. आणि म्हणलं काहीतरी खावा, तर तिथं आपल्याला आपल्या अहिल्यानगरचे खासदार माननीय निलेशजी लंके सुद्धा दिसले. मग इमानदारीत त्यांच्यासोबत एक फोटो वगैरे काढला आणि मस्तपैकी वडापाव घेऊन खायला लागलो. भावा, आता तू आपला ब्लॉग शेअर कर मित्रांना आणि मला फॉलो करून घे गपचूप. धन्यवाद.